पुढच्या काळात chitra wagh vidhan parishad नेतृत्व करणार का अशी चर्चा आता भाजप अंतर्गत सुरू झाली आहे. या चर्चेला आत्ताच का तोंड फुटलं जाणून घेऊया. नमस्कार, मी दिव्या रांदड, तुम्ही पाहताय Sarkarnama. विधान परिषदेतील बडे नेते असलेले भाजपचे pravin darekarंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्षाचे अनिल परब यांच्या विरोधात आंदोलनाचं नेतृत्व केलं. पण घोषणाबाजी करत chitra wagh यांनी हे आंदोलन ताब्यात घेतलं आणि सकाळीच आपला आवाज घुमवला. यातून विधान परिषदेच्या नेतृत्वासाठी इच्छुक असलेल्या pravin darekar आणि prasad laad यांच्याबरोबर chitra wagh देखील टशन देताना दिसत आल्या. भाजपमध्ये पक्षांतर्गत कुरघोड्यांचं राजकारण रंगू लागलंय. सत्ताधारी भाजपची विधान परिषदेत मोठी ताकद आहे. vidhan parishad देवेंद्र फडणवीसांनी आपल्या जवळचे आणि सत्ताकांक्षी नेत्यांना विधान परिषदेवर घेतलंय. माजी विरोधी पक्षनेते pravin darekar, prasad laad, Sadashiv Khot, Shrikant Bharti, Parinay Phuke, Niranjan Davkhare अशा अनेक नव्या जुन्या दमाचे नेते आहेत. या नेत्यांमध्ये नेतृत्वासाठी स्पर्धा आहे. फडणवीसांच्या ताकदीने दरेकर हेच विधान परिषदेचं नेतृत्व करतात. पुढच्या काळात विधान परिषदेत नेहमीच चर्चा असते. त्यात परिषदेतील जुने नेते दरेकर आणि लाड यांच्यात राजकीयदृष्ट्या टशन देण्यासाठी स्पर्धा असते. काही महिन्यांपूर्वी परिषदेची आमदारकी मिळालेल्या chitra wagh आक्रमक नेत्या म्हणून ओळखल्या जातात. chitra wagh या विधान परिषदेत आल्यापासून नागपूरच्या हिवाळी अधिवेशन आणि आता मुंबईतील अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्या आक्रमकपणे सहभागी झालेल्या आहेत. छाप पाडणं ही त्यांची खासियत आहे. अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलाच वादंग होताना पाहायला मिळाला. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना जशास तसं उत्तर देत आहेत. गुरुवारी शिवसेनेचे नेते आमदार अनिल परब यांनी संभाजी महाराज यांच्याशी तुलना केल्याचा आरोप करताना सत्ताधाऱ्यांनी सभागृह डोक्यावर घेतलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हाच मुद्दा घेऊन सत्ताधारी विधानसभेच्या पायऱ्यांवर परबांविरोधात आंदोलन केलं. pravin darekarंच्या नेतृत्वात होणारं या आंदोलनाला chitra wagh अगोदर पोहोचल्या. पायऱ्यांवर येत chitra wagh यांनी दरेकर आणि लाड यांच्याशी चर्चा करत आंदोलनाचं नियोजन केलं आणि आंदोलनात दरेकर यांच्या शेजारी बसून जोरदार घोषणाबाजीही केली. अर्थात या आंदोलनाचे नेतृत्व दरेकरांकडे असलं तरी घोषणाबाजी करत वाघांनी आंदोलनाचा ताबा घेतला आणि विधान परिषदेच्या भावी नेतृत्वाच्या चर्चेला तोंड फुटलं. याबाबत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.